नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. माजी मंत्री बच्चू कडू यांना मोठा धक्का बसला असून प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज तडकाफडकी राजीनामे दिले आहेत. दरम्यान अकोला जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पक्षाला मोठा धक्का बसलाय. जिल्ह्यातील अकोट शहरात प्रहार पक्षात राजीनाम्याचं सत्र सुरूच आहे. या शहरातील बऱ्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. दरम्यान पक्षातील अंतर्गत डावपेच, गटबाजी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मनमानी व प्रोटोकॉलचे उल्लंघन करणे या कारणांमुळे हे राजीनामे दिले जात आहेत, अशी माहिती समोर आली आहे. आता पुन्हा अकोट शहराध्यक्ष सागर उर्फ त्र्यंबक आप्पा उकंडे यांना आपल्या पदाचा राजीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. उकंडे हे प्रहार पक्षातील जुने पदाधिकारी असून त्यांनी अकोट तालुक्यातील अपंगांसाठी तसेच रस्त्याच्या विकास कामांसाठी प्रचंड आंदोलन त्यांनी केले आहेत, ज्यामुळे ते नेहमीच चर्चेतही राहिले आहेत. एवढंच नाही तर उकंडे यांनी आपल्या राजीनाम्याचे पत्र जाहीर करून त्यात म्हटलं आहे की प्रहार जनशक्ती पक्षाचा अकोट शहर अध्यक्षपदी कार्यरत आहे. मागील आठ वर्षापासून प्रहार तनमन धनाने करीत आहे. बच्चू कडू यांचे कार्य, विचार जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचविण्याचे तसेच प्रहार जनशक्ती पक्ष हा गाव पातळीपर्यंत पोहोचविण्याचे कार्य आजवर सुरू होते. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना ते म्हणाले, रुग्णसेवा असो किंवा दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले कार्य, त्यात खूप समाधान मिळाले. आजवर अनेक आंदोलन किंवा जनसामान्याचे प्रश्न सोडविताना अनेक शासकीय गुन्हे नोंदविले गेले, पण त्याविषयी सुद्धा अभिमान वाटतो. दरम्यान राजीनामा पत्रात त्यांनी पुढे म्हटलं आहे की मागील दोन वर्षापासून प्रहार पक्ष स्थानिक पातळीवर अंतर्गत डावपेच, कलह निर्माण होत आहे. गटबाजी, वरिष्ठ पदाधिकारी यांची मनमानी व प्रोटोकॉलचे उल्लंघन करणे अशा विविध गोष्टींसाठी सध्या पक्षात काम करणे कठीण झाले आहे. सध्याचा अकोट शहरातील प्रहार पक्ष हा बच्चू कडू यांच्या विचारांचा विरुद्ध दिशेने स्थानिक पदाधिकारी नेत आहेत. त्यामुळे आपण त्यांच्या विचाराची पायमल्ली होत असताना शांत बसणे उचित वाटत नाही, म्हणून अकोट शहर अध्यक्षपदाचा तसेच पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे ते म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.